जेव्हा चिंता करू नये आमच्याकडे उमेदवार राहतील किंवा न राहतील याची चिंता करू नये त्यांनी अमेरिकेमधल्या इंटेलिजन्स ब्युरोच्या अध्यक्षा तुलसी संदर्भात जे सांगितलेलं आहे तुलसी गेबार अमेरिक वॉशिंग्टन मधून त्यांनी सांगितलेलं आहे की ईव्हीएमच्या माध्यमातून निकाल फिरवला जाऊ शकतो आणि ईव्हीएम व्ही एम हॅक होऊ शकतो हे मी सांगत नाही हे तुलसी गेबा ज्यांच्यावर मोदींचा खास प्रेम आहे आणि त्या अमेरिकेच्या इंटेलिजन्स डिपार्टमेंटच्या प्रमुख आहेत म्हणजे फार महत्त्वाच्या पदावर आहेत त्याच्यामुळे महाराष्ट्रात तुम्ही कसा विजय मिळवलेला आहे हे तुमच्या प्रिय मैत्रिणींना सांगितलेलं आहे सरकारच्या त्याच्यावर तुम्ही चिंतन करा आमच्या पक्षाचं काय करायचं त्यासाठी आम्ही समज आणि आम्हाला अमित शहाचे पाय चाटण्याची गरज नाही महाराष्ट्र त्यांनी काल छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख एकेरी केला शिवाजी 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 त्याने औरंगजेबाच्या कबरीचा उल्लेख कबरीला समाधीचा दर्जा दिला बरं का त्यांच्याबरोबर आम्हाला सत्ता नको आहे आणि संजय राऊत कधी सत्तेत गेले नाहीत हे त्यांना माहीत नसेल मी सांगतो तिथून अजून अजिबात चिंता करू नका उद्धव ठाकरे नाही सत्ते त्यांच्याबरोबर जायचं नाही एवढे आम्ही लाचार आणि नीच नाही